Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त उस्मानाबाद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यास प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओबासे आणि जिल्हा पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी अभिवादन केलं. यावेळी जयंतीच्या शुभेच्छा देऊन डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांचे आणि पंचशील तत्वाचे आचरण करावे असं आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओबासे यांनी केलं आहे.
आज 14 एप्रिल बाबासाहेबांच्या जयंतीचा कार्यक्रम आमच्या Dharashiv जिल्ह्यामध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. त्यानुसार यावर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात हा कार्यक्रम आज सुरू झालेला आहे.
आपण सर्वांना विनंती करतोय की आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अभिवादन करत असताना आपण सर्वांनी शिस्तीचं पालन केलं पाहिजे.
सर्व भीम भक्तांना आणि सर्व नागरिकांना जयंती शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी बाबासाहेबांनी दिलेले जे विचार आहेत ते आपण सर्वांनी, सर्व नागरिकांनी आपल्या आचरणात आणण्यासाठी मी सर्वांना विनंती करतो.
महिलासाठी एक विशेष म्हणून त्यांच्यासाठी रस्ता व्यवस्थित करून द्यावा.
त्यांचा शिका, संघटित व्हा आणि पंचसूत्र आणि आपल्या ज्या बुद्धांच्या शिकवणीचे जे आपल्याला आचरणात ज्याच्यामुळं आपल्याला पंचशिलाचं जे आपल्याला बाबासाहेबांनी एक निर्देश दिलेले आहेत ते आपण सर्वांनी आचरणात आणण्याचं सूचना आणि सर्वांना आवाहन.
बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्णकृती पुतळ्याचं अभिवादन करत असताना पुरुष मंडळींनी थोडंसं बाजूला होऊन महिलांना प्राधान्य द्यावं.
धन्यवाद.